जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना हे आपल्याला मनापासून करता आलं पाहिजे आणि म्हणून समर्थ म्हणतात की ते काम करताना आपल्याला आवडलं तरच दुसऱ्याला आवडेल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना अत्यंत प्रामाणिकपणे आणि मनापासून आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात मग ते काम कोणतंही असू द्या, मग ते काम कोणतंही असू द्या, अत्यंत मनापासून आणि उत्तमरित्या आपल्याला ते काम करता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, घरातील आपल्याला स्वयंपाक करायचा असतो, त्यावेळेस त्या घरातील ताईचा उपवास असतो, त्यामुळे मुलांसाठी आणि पतीसाठी तिला स्वयंपाक करायचा असतो. त्यावेळेस ती पत्नी जी असते ती मनापासून कधी कधी स्वयंपाक करत नाही, का तर आपला तर उपवास आहे, मुलं आणि पती जेवणार आहे, त्यामुळे मनापासून न केल्यामुळे काहीतरी भाजीत मीठ तर जास्त होतं किंवा तिखट तर जास्त पडतं आणि मग मात्र मुलं मात्र मग आईला रागवतात की आई मीठ जास्त पडलं, तिखट जास्त पडलं. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ असं होतं का तर आपल्याला मनामध्ये भाव असतो की माझा तर उपवास आहे, मी कुठं जेवणार आहे, तेव्हा मुलं जेवणार आहे, असा आपला भाव त्यावेळेस निर्माण होतो आणि त्यामुळे ते जेवण व्यवस्थित होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना जर मनापासून आणि उत्तम तर केलं तर खरंच समर्थ म्हणजे आपल्यालाही आनंद होतो आणि समोरच्या व्यक्तीलाही आनंद होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की एखादी दगडाची मूर्ती ती सुद्धा बनवताना एक परमेश्वराचा, एक परब्रह्माची मूर्ती आपण ती बनवणार असतो आणि ती मूर्ती मंदिरामध्ये स्थापना करणार असतो किंवा मंदिरामध्ये त्याचं प्रतिष्ठापना करणार असतो. त्यावेळेस सगळेजण त्या मूर्तीकडे बघणार असतात. त्यावेळेस ती मूर्ती आपल्याला आवडली तरच जगाला आवडेल अशी उत्तमरित्या आणि सुरेख आपल्याला करता आली पाहिजे. भले त्या मूर्तीला बनवायला काळ जरी, वेळ काळ जरी लागला तरी आपण तो वेळ काळ त्या मूर्तीला बनवण्यासाठी दिला पाहिजे, पण उत्तम आणि रेखीव अशी मूर्तीच आपल्याकडून बनली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कोणत्याही व्यवसायामध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये आपण जर मनापासून आणि प्रामाणिकपणे आणि चांगलं जर काम केलं तर खरंच आपल्यालाही आनंद होतो आणि समोरच्या व्यक्तीलाही आनंद होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की आपण एखाद्या दुकानात जातो आणि आपल्यासाठी आपण साडी किंवा ड्रेस खरेदी करतो, त्यावेळेस किती आपण म्हणजे हा कलर नको, तो कलर नको, किंवा आपण जो ड्रेस घेतलेला असतो तो सुद्धा आपण त्या दुकानाच्या तिथे दुकानामध्ये आपल्याला कसा दिसतो हे आपण घालून सुद्धा बघतो म्हणजे समर्थ. आणि मग म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपल्याला तो ड्रेस आवडतो त्यावेळेस आपण तो ड्रेस घेतो किंवा ज्यावेळेस आपल्याला ती साडी आवडते त्यावेळेस घेतो. पण आपण जर एखाद्या मैत्रिणीला किंवा एखाद्या पाहुण्यांना जर गिफ्ट घ्यायचं असेल तर त्यावेळेस मात्र आपण एवढं मनापासून किंवा जास्त किमतीची तो ड्रेस किंवा साडी घेत नाही. हा असू दे बाई, मला कुठं थोडंच घ्यायचंय, दुसऱ्यांना घ्यायचंय, मग असू दे कमी किमतीत कसं का असना त्यांना घेतल्याशी मतलब असं म्हणतो आपण आणि कुठलाही कलर घेतो किंवा कुठलीही स्वस्तातली साडी घेतो. असं नाही म्हणले समर्थ. आपल्याला आवडलं तर जगाला आवडणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आता बघा म्हणले समर्थ, आंब्याचं सीझन आहे, आपण ज्यावेळेस आंबे आणतो त्यावेळेस आपल्याला रस करताना आपण असे घट्ट मोठं रस करून खातो म्हणले, पण आपण जर दुसऱ्याला करायचं असेल तर त्यामध्ये थोडंफार पाणी घालतो का तर तो रस सगळ्यांना पुरायला पाहिजे असं करतो म्हणले समर्थ. असं करू नका म्हणले समर्थ. जसं आपल्याला आवडलं तर जगाला आवडणार आहे. आपण जे खातो ते जगाला आपल्याला देता आलं पाहिजे आणि आपले जे विचार आहेत ते आपल्याला इतरांना देता आलं पाहिजे. आपल्याला जर आवडलं तर जगाला आवडणार आहे आणि आपल्याला जर आवडलं तर परब्रह्माला आवडणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करायचं म्हणून करू नका, अत्यंत प्रामाणिकपणे मनापासून आणि आवडीने करा, त्या कामामध्ये तुम्हाला यश हे नक्कीच येतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये उत्तम असा फर्निचर बनवणारा व्यक्ती होता आणि त्याला <clears throat> खूप कंटाळा आला होता त्याच्या कामाचा. आणि त्याने एक दिवशी मालकाला सांगितलं की मी आता ही नोकरी पुढच्या महिन्यापासून सोडणार आहे, माझं वयही झालं आहे आणि आता मला कामही होत नाही. त्यावेळेस तो मालक म्हणला ठीक आहे, तुला एक शेवटचं काम देतो, ते तू काम पूर्ण कर आणि तू मग तू ही नोकरी सोडू शकतोस. त्यावेळेस तो म्हणला ठीक आहे. आणि मालकाने त्याला जे काही फर्निचरचं बनवायला काम सांगितलं, फर्निचर पूर्ण सेट सांगितला, टेबल, खुर्ची, जे काही फर्निचरमध्ये येतात ते सर्व काही त्याला बनवायला सांगितलं. त्याने सर्व काही बनवलं. त्याला अगोदरच कंटाळा आला होता, आता हे शेवटचं काम आहे, हे करायचं आणि आपण आता ह्या नोकरीतून जायचं असं त्याने ठरवलं होतं. त्यामुळे त्याने आता एवढे काम मनापासून केले, पण ते शेवटचं काम आहे ते मात्र त्याने मनापासून केलं नाही. करायचं म्हणून त्याने केलं, आवडीने केलं नाही, मनापासून केलं नाही. आणि बघा म्हणले समर्थ, कसा पण टेबल केला, कसं पण कपाट केलं, कसं पण खुर्ची केली, असं भरपूर बरेच 2-3 आयटम तर त्याला त्या मालकाने करायला सांगितले होते. खुर्ची सांगितली होती, टेबल सांगितलं होतं, कपाट सांगितलं होतं, भिंतीवरचं कपाट सांगितलं होतं, असे बरेच त्याने बरेच प्रकार त्या मालकाने करायला सांगितले. आणि त्याने त्या कामाला जवळजवळ 15-20 दिवस लागणार, तर त्याने ते काम फक्त 8 दिवसात पूर्ण केलं. मग बघा म्हणले समर्थ, ते काम त्यांनी कसं केलं असेल. आणि मग मात्र पूर्ण काम झाल्यानंतर तो मालकांकडे गेला आणि मालकांना म्हणाला की तुम्ही जे काम मला सांगितलं आहे ते काम मी केलेलं आहे आणि आता मी आता येथून निघून जातो. त्यावेळेस मालक म्हणले अरे थांब, एवढं का तू गडबड करत आहेस, तू एवढे वर्ष आमच्यात काम केलंस, तुझं वय झालेलं आहे, तुझा प्रामाणिकपणा मी पाहिलेला आहे, तू उत्तमरित्या काम केलं, प्रत्येक कामामध्ये तुला तू मनापासून केल्यामुळे तुलाही आनंद झाला आणि ज्यांनी माझ्याकडून फर्निचर विकत घेतले त्यांनाही आनंद झाला आणि तुझ्यामुळे माझ्या कंपनीला खूप प्रॉफिट झाला आहे आणि खूप माझी कंपनी पुढे गेलेली आहे आणि तुझ्यामुळेच अनेक लोक आनंदित आहेत. ते मला नेहमी कॉल करतात की तुमचं फर्निचर खूप उत्तमच झालं आहे, अगदी तुम्ही मनापासून आम्हाला करून दिलेलं आहे आणि खूप छान आणि सुरेख झालेलं आहे आणि तुझ्या ह्या कामामुळे मला भरपूर ऑर्डर्स येत आहेत आणि तू का काम हे सोडून जात आहे, तू काम खूप उत्तमच करतोयस, तू इथून पुढेही कर आणि तरीही तुझी इच्छा नसेल तर तू जाऊ शकतोय, ज्यावेळेस तुझी इच्छा असेल त्यावेळेस तू तू माझ्याकडे परत येऊ शकतोयस. आणि मग मात्र मालक म्हणला, थांब म्हणला, तुला मी गिफ्ट देणार आहे. आणि त्या मालकाने त्याने बनवलेले पूर्णपणे फर्निचर घेऊन आले आणि त्याला म्हणाले की तुला हे सगळे फर्निचर मी गिफ्ट म्हणून दिले आहेत आणि हे सगळे तू बनवलेले फर्निचर तुझ्या घरी घेऊन जा. त्यावेळेस मात्र त्याला खूप दुःख झालं आणि डोळ्यातून त्याचे अश्रू येऊ लागले. का अश्रू येऊ लागले? कारण त्याला माहितीच नव्हतं की ते फर्निचर ते मालक त्याला गिफ्ट देणार आहेत आणि म्हणून त्याने आपलं कसं तरी करायचं म्हणून केलं. टेबलला व्यवस्थित आकार दिला नाही की खुर्चीला व्यवस्थित आकार दिला नाही, कपाटांना व्यवस्थित आकार दिला नाही, टीव्हीचं जो टेबल बनवत असतो त्यालाही व्यवस्थित आकार दिला नाही, कुठल्याही त्याने वस्तूला व्यवस्थित आकार दिला नाही, व्यवस्थित कोरलं नाही, व्यवस्थित फर्निचर केलं नाही की जेणेकरून अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्याला आवडलंच नव्हतं तर ते दुसऱ्याला कसं आवडेल? मग मात्र आता मालकाला कसं सांगायचं म्हणून तो मात्र गप्प बसला आणि त्याने सर्व काही ते बनवलेलं फर्निचर आपल्या घरी घेऊन गेला, कारण मालकाने त्याला ते गिफ्ट दिलं होतं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, तेच जर फर्निचर त्याने मनापासून केलं असतं, अक्षरशः आवडीने केलं असतं आणि त्याला जीव ओतून जर ते काम उत्तमरित्या जास्त वेळ काळ देऊन जर केलं असतं तर खरंच बघा म्हणले समर्थ, ते फर्निचर किती उत्तमाचं झालं होतं. पण त्याला माहिती नव्हतं की ते गिफ्ट मलाच मिळणार आहे. आणि नंतर मात्र त्याला कळाल्यावर खूप त्याला दुःख झालं. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणतंही काम करताना आपल्याला त्याला जीव ओतून ते काम करता आलं पाहिजे, आनंदाने काम करता आलं पाहिजे, प्रामाणिकपणे काम करता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की एखादं घर बांधकाम करताना घराचं सुद्धा बघा म्हणले इंजिनियर किती उत्तमरित्या अट्रॅक्टिव्ह ते बांधकाम करतात आणि म्हणूनच त्यांना ऑर्डर येतात. तेच जर त्यांनी कसं तरी बांधकाम केलं असतं तर त्यांना ऑर्डर आल्याच नसते, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही क्षेत्रात, कोणत्याही व्यवसायात, कोणत्याही कामामध्ये आपल्याला जीव ओतून काम करता आलं पाहिजे, प्रामाणिकपणे काम करता आलं पाहिजे आणि आवडीने काम करता आलं पाहिजे, जेणेकरून ते काम करताना आपल्याला आनंद निर्माण झाला पाहिजे. आपल्याला आवडलं तर समोरच्या व्यक्तीला ते काम आवडणार आहे, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना मनापासून ते काम आपल्याला करता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.